रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं चोवीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. राजविद्या राजगुह्य योग असं या अध्यायाचं नाव आहे. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर अठ्ठ्याऐंशी. या लागी मजपासून भूते आणे नवती हे निरुते, आणि भूता वेगळल्या माते कहीच न मनी हो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला राजविद्या राजगुह्य योग समजून सांगतात की याकरता माझ्याहून हे प्राणी वेगळे नाहीत, हे खास, आणि मलाही प्राणी मात्रापासून वेगळे समजू नकोस. खूप महत्त्वाचं आहे. आपण समजून घेतलं तर लक्षात येतं की आपण प्रत्येकात देव पहा असं का सांगतात साधू संत, त्याचं महत्त्व समजा. जे जे भेटे भूत ते ते जाणे जे भगवंत, असं प्रसिद्ध वचन आहेच. भगवान श्रीकृष्ण सांगतात की आपल्याला प्रश्न पडतो परमेश्वर नक्की कुठं आहे, तो कोणत्या रूपात आहे, तो कधी दिसेल, नाही का? आपल्याला वाटतं आपल्याला मूर्ती जशी आहे चतुर्भुज रूपातली शंख चक्र गदा पद्म धारण केलेली मूर्ती, तेच भगवान विष्णू आपल्याला दिसतील. तर तसं नसतं. भगवान श्रीकृष्ण, भगवान भगवान व विष्णू कोणत्याही देवता हा आपल्याला त्या रूपामध्ये भक्ती करता यावी म्हणून त्याची निर्माण केलेला आहे. आपण ज्या मान रूपाचे ध्यान करू त्या रूपात तो देव आपल्याला दिसतो. <clears throat> पण तो त्याच रूपातला आहे का खरा? नाही. तो प्रत्येकाच्या मनातला जसा भाव आहे तसा त्याचं रूप आहे. मग काही देवी अष्टभुजा आहे, काही चतुर्भुजा आहे, काही सोळा भुजा आहेत, नाही का? काही गणपतीला एक तोंड दाखवतात, काही जण तीन तोंड दाखवतात, मारुतीला काही जण एक तोंड दाखवतात, काही पंचमुखी मारुती म्हणतात. आपण जसा आपला भाव मनात आणू तसा देव आपल्याला प्रगट होतो. भगवान सांगतात ते की मनाला आपल्या पटावं, कुठंतरी भक्ती करताना मूर्तीसमोर असे म्हणून देवळे बांधले गेले, म्हणून देवळातल्या मूर्तीमध्ये देव आहे आणि बाकीच्या ठिकाणी नाही असं अजिबात नाही. ज्याची श्रद्धा आहे त्याला मूर्तीतही देव दिसतो, ज्याची श्रद्धा नाही त्याला तो दगडाची मूर्ती दिसते. भगवान समजून सांगतात की तू श्रद्धा ठेव, म्हणजे मी तुला लगेच दिसेल. मग तुला कुठं दिसेल? तर सर्व प्राणी मात्र मी निर्माण केलेले आहेत, ती माझीच रूपे आहेत, त्यामुळे त्यांच्या आत्म्याच्या ठिकाणी मी आहे आणि माझ्या ठिकाणी ते प्राणी मात्र आहेत.
म्हणजे आता आपल्याला नक्की समजलं का की प्रत्येक प्राणीमात्रामध्ये प्राण असतो, जीव असतो, म्हणून तो हलताना, चालताना, जगताना दिसतो. त्याचा प्राण गेला की ते निर्जीव शरीर होतं, त्याचा कोणाचा उपयोग नसतो. माणसाचं सुद्धा <clears throat> मग प्राण जातो कुठं? तर तो प्राण म्हणजे भगवंताचा अंश आहे. त्याला आत्मा म्हणा, प्राण म्हणा, जीव म्हणा. <clears throat> तर तो जीव प्रत्येकामध्ये आहे, तो परमेश्वराचा अंश आहे. म्हणजे परमेश्वर कुठं आहे? तर प्रत्येक प्राणी मात्रामध्ये आहे. मग तो ब्रह्मदेवापासून मशकापर्यंत, म्हणजे चिलटापर्यंत प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे. आता भगवंत सांगतात की छोट्या बीपासून जसं वृक्ष तयार होतो, आपण त्या बीमध्ये वृक्ष आहे असं म्हणू शकतो का? हे बी फळ देतं असं म्हणू शकतो का? नाही. पण त्या बीमध्ये वृक्ष आहे हे नक्की, कारण ते पेरलं तर मोठा वृक्ष होतो आणि मग फळं येतात. दुधापासून दही बनतं, दह्यापासून लोणी बनतं, लोणीपासून तूप बनतं. सगळे पदार्थाचे रूप बदलले, पण मूळ काय आहे? दुधाच, नाही का? म्हणजे दुधाचा अंश त्या प्रत्येकामध्ये आहे. कारण तूप कुठून बनलं तर दुधापासून बनलं असंच आपण म्हणतो. तसं भगवंताच्या एकत्वापासून सगळं जग बनलेलं आहे आणि म्हणून प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, माझे या विस्तारलपणाची नावे हे जगची नोहे आगवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची देही, का बीजची झाले तरू अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. आत्ता जे उदाहरणं दिली तेच त्याच्यावर सांगितले की हे जग जे सगळं विस्तारलेलं आहे, त्या जगामध्ये लाखो चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारचे प्राणी आहेत असं सांगितलं जातं. ते सगळ्या प्राण्यांमध्ये परमेश्वराचा अंश आहे. मग आता प्रत्येक प्राण्याला आपण देव मानायचो का? वाघ आला तरी त्याला नमस्कार करायचा, उंदीर दिसला तरी त्याला नमस्कार करायचा, साप दिसला, असं आहे का? असा अर्थ नाही काढायचा. परमेश्वर प्रत्येकात कुठं दिसतो तर आपल्याला जेवढं त्यांचा जीव वाचवता येईल तेवढं वाचवायचा. जिथं आपल्या जीवावर उठतं तिथं आपल्याला दुसऱ्याचा जीव घेण्याचा अधिकार परमेश्वराने दिलेलाच आहे. आपण शत्रू राष्ट्राच्या सैनिकांना मारतो, त्यांना वीर पदक देतो. आता परमेश्वराच्या अंशाला मारलं का? हो. पण भगवंत असं म्हणतच नाही ना की मी त्याच्यात म्हणून मला मारू नको. भगवंत प्रत्येकामध्ये आहे. अस्तित्वाची जाणीव आपल्याला ती ठेवावी लागते. मुलं काय असतात? आपलीच मुलं असतात, आपलाच अंश असतात, पण ते चुकले तर आपण त्यांना शिक्षा देतो. मग शिक्षा कोणाला देतो? आपली आपल्यालाच देतो, नाही का? वाईट आपल्यालाच वाटतं की नाही? तसं भगवंत सांगतात की प्रत्येकामध्ये मी असल्यामुळं तू परमेश्वर कुठं हे पाहायला जाशील तेव्हा प्रत्येकाच्या रूपामध्ये मला पहा. डोंगरात आहे, झाडात आहे, माणसात आहे, प्राण्यात आहे, प्रत्येकामध्ये देव आहे. आता परमेश्वराला रंग आहे का, रूप आहे का, ठिकाण आहे का, तो कसा प्रकट होतो, नाही का? तर भगवंत ही दिसण्याची वस्तू नाही, ती अनुभवण्याची वस्तू आहे. वारा दिसतो का? नाही, पण तो अनुभवाला येतो. उष्णता दिसते का? नाही, पण तो अनुभवाला येते. आईचं प्रेम दिसतं का? नाही, पण ते अनुभवाला येतं. तसं भगवंत दिसत नाही, पण त्याचं प्रेम, त्यांनी घेतलेली काळजी आपल्याला अनुभवाला येऊ शकते. व ती अनुभव घेण्यासाठी माणसाची पात्रता असावी लागते, श्रद्धा असावी. मग ज्याची श्रद्धा आहे त्याला ते दिसतं, ज्याची श्रद्धा नाही त्याला ते दिसत नाही. कसं आहे की श्रद्धेने माणसाची पडत. एखादं उदाहरण तुम्हाला सांग. एका बाईने एक तीर्थयात्रेला जाणाऱ्या लोकांना सांगितलं, माझ्यासाठी काहीतरी गंगेचं पाणी आणावं येताना. ती लोक काशीला गेली, सगळे आले, पण येताना पाणी आणायला विसरली. आणि रेल्वे स्टेशनवर उतरलं. अरे म्हणले, ते आजी आपल्याला तर पाण्याचं मागेल, आता काय करायचं? ते बोलले, आता तिच्या सामानासाठी एका बाटलीत नळाचं पाणी भरून घ्या. आपल्या त्या रेल्वे स्टेशन नळाचं पाणी भरलं. घरी गेल्यावर म्हातारे दिलं, म्हणले हे पाणी घ्या गंगेचं. तिने मनोभावे पूजा वगैरे केली, ते पाणी प्राशन केलं. ती बऱ्याच दिवसांनी आजारी होती, एकदम ठणठणीत बरी झाली. त्या त्या माणसांच्या पाय पडले, अहो तुम्ही म्हणले गंगेचं पाणी आणलं, माझं सगळं बरं वाटलं. त्या लोकांना मनातून लाज वाटली, काय करावं. ती बरी कशाने झाली? त्या पाण्याने नाही बरी, ती श्रद्धेने बरी झाली. आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर पाण्याचं इंजेक्शन दिलं तरी आपल्याला बरं वाटतं, काय तर डॉक्टरने इंजेक्शन दिलं. म्हणून डॉक्टरवर श्रद्धा ठेवावी लागते तेव्हा बरं वाटतं. तसं माणसाला परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी लागते तेव्हाच आपल्याला सुख प्राप्त होतं. आपण एस टीमध्ये बसमध्ये बसतो, बसले की गप्पा मारतो, झोप घेतो. ड्रायव्हर नीट गाडी चालवेल ही श्रद्धा आपली असते, असते की नाही? का मना शंका येते, याला येतं की नाही बा ड्रायव्हिंग, हा धडकतर तर नाही ना, त्याने टक्कर मारली तर काय होईल, असे मनात विचार आले तर तुम्हाला जो प्रवास तीन तासाचा आहे तो अत्यंत दुःखमय होणार. रेल्वेत बसलो, रेल्वे चा ड्रायव्हर गाडी नीट चालवणार हे आपल्याला श्रद्धा असते. डॉक्टरकडे जातो आपण, डॉक्टरवर श्रद्धा ठेवतो, तो जे जे इंजेक्शन देईल ते मनोभावे घेतो का चौकशी करतो, डॉक्टर मला सांगा कोणतं इंजेक्शन देत आहे, त्याच्यात काय काय औषधं आहेत, त्यांनी मला साईड इफेक्ट होईल का, असं आपण विचारत बसत नाही. जे विचारतात त्यांच्या शंका डॉक्टर लोक सांगतात, तुम्ही घेऊच नका माझ्याकडं. म्हणून श्रद्धा ठेवणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. मग परमेश्वरावर श्रद्धा ही असली पाहिजे. परमेश्वरावर श्रद्धा असेल तर परमेश्वराची निर्मिती आपल्याला पाहायला मिळते, त्याची अनुभूती आपल्याला येते. सृष्टीची प्रत्येक वस्तू परमेश्वरापासून बनलेली आहे, म्हणून तो परमेश्वर नाही तर तो भासतो.
त्याचा आपल्याला अनुभव होती येते की बाई झाडं कोणी निर्माण केली, या झाडांना फळच का येतात? एका माणसाने प्रश्न त्याला प्रश्न पडला की मोठमोठी झाडं आहेत त्यांना छोटी छोटी फळं आहेत. आंब्याचं केवढं मोठं झाड त्याला फळं मात्र छोटं नाही का? बोराचं झाड मोठं त्याला बोरं छोटं, अंजिराचं झाड मोठं छोटं, आणि खाली वेली एवढं पण त्यांना भले मोठे भोपळे आहेत. म्हणलं मी असतो ना देव तर मोठ्या झाडांना मोठी फळं दिली असते. मग तो झाडाखाली बसला होता, त्याच्या डोक्यावर एक मोठा आंबा ठपकन पडला. अरे बापरे! मग तो म्हणला नाही नाही, देवाचं बरोबर आहे, झाडाखाली प्राणी बसतात, माणसं बसतात, सावलीसाठी असतात, आणि जर भलं मोठं आंबा किंवा भला मोठं नारळ त्याच्या डोक्यात पडलं तर तो जागेवर जाईल. म्हणजे परमेश्वर काळजी काय घेतो ती ही काळजी की छोट्या झाडा मोठ्या झाडांना छोटी फळं, जमिनीवरच्या झाडांना मोठी फळं, ती डोक्यात पडत नाहीत. <clears throat> उन्हाळ्यामध्ये तुम्हाला ज्या फळांची गरज असते निर्मिती तेच फळं येतात, हिवाळ्यात तीच फळं येतात ज्याची तुम्हाला गरज आहे. प्रत्येक विभागामध्ये धान्यसुद्धा जे तयार होतं ते वेगवेगळं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वारीचं पीक जास्त काय तर आपल्याला त्या पदार्थाची जास्त गरज आहे. अमेरिकेमध्ये गहू जास्त तयार होतो कारण त्यांना त्या पदार्थाची जास्त गरज आहे. काश्मीरमध्ये सफरचंद तयार होतात, आपल्याकडं आंबे तयार होतात. काश्मीरमध्ये आंबा तयार होतो का नाही होत. ही भगवंताची जी निर्मिती आहे यालाच अनुभूती म्हणतात. परमेश्वर आहे काय तर हा जे काळजी तो आपली घेत असतो <clears throat> नाही का? पावसाही पडला पाहिजे, उन्हाळा पण पाहिजे आणि हिवाळा पण पाहिजे. तिन्ही ऋतू तयार भगवंतानी केले म्हणून तो माणसाचं पिकं येतात, माणसाचं जीवन सुखी होतं, त्याला प्यायला पाणी मिळतं. जर पावसाळाच निर्माण नाही झाला समुद्राचं पाणी पिणार का नाही? पण पाणी कुठलं येतं तर समुद्राचंच येतं. समुद्राची वाफ होते, आकाशात जाते, ती जमिनीवर शुद्ध रूपामध्ये पडते. ही निर्मिती करणारा कोण आहे तर हाच परमेश्वर आहे. तिथं तुम्हाला हात जोडायला हरकत नाही. परमेश्वर त्याची कला दिसून येतो, त्याचा ऐश्वर योग दिसून येतो की त्या प्रत्येकावर त्याची सत्ता आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात तरी ये माझे प्रकृती महाकल्पांच्या अंती सर्व भूते अव्यक्ती ऐक्याशी येती, मग कल्पादी पोडती या मीची सुची ऐसे वदती, तरी ये विषयी निरुती उपसंपी नायक. भगवान सांगतात की जेव्हा सृष्टीचा नाश होतो तेव्हा ती सगळे प्राणी मात्र माझ्यात विलीन होऊन जातात, आणि जेव्हा नंतर कल्पा संपतो पुन्हा मी सृष्टी निर्माण करतो तेव्हा पुन्हा याच प्राणीमात्रांना मी निर्माण करतो. मनुष्य मृत्यू पावतो म्हणजे काय होतं, त्याचा आत्मा परमेश्वराकडे जातो. त्यांनी जे कर्म केलं त्याच्यानुसार त्याला पापपुण्यानुसार स्वर्ग नरक भोगतो आणि पुन्हा जन्म घेतो.
भगवंत आपल्याला कर्मानुसार सुखभोग देत असतो. म्हणून तुमच्या वाटेला दुःख आलं तर वाईट वाटू नका की आपल्या मागच्या जन्मीचा हा भोग आहे. कर्मानुसार सुख मिळालं. आता दोन भाऊ असतात सगळे, एक हुशार निघतो, एक निघत नाही. एकाकडे खूप पैसा येतो, दुसऱ्याकडे येत नाही. एकाच आईची लेकरं आहेत, पण स्वभाव वेगळे, त्यांचं आयुष्य पण वेगळं वेगळं येतं. एकाच आईच्या पोटी एखादा गोरा निघतो, एखादा काळा निघतो. काय तर तो त्याच्या पूर्वजन्माचा ते फळ त्याला मिळत असतं. भगवंत आपल्याला समजून सांगतात की पाप पुण्य हे प्रत्येकासमोर मी ठेवलेलं आहे. तुम्ही काय घ्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. मी मागच्या प्रकारचं उदाहरण दिले की एक किलो बासुंदी आणून वडिलांनी ठेवली, थोरल्याने ती एका दमात पिऊन टाकली. धाकट्याने सांगितलं नाही, मी थोडीच घेणार आहे वाटीभर, बाकीची मग उद्या पाहिजे. त्यांनी लोटीभर बासुंदी पेली, त्याला जुलाब चालू झाले. मग आता हे जुलाब वडिलांनी दिले का? वडिलांमुळे त्रास झाला का? नाही. त्या मान पोराने निर्णय घेतला, ही सगळी बासुंदी मी आत्ताच खाणार, म्हणून त्याला जुलाब चालू झाला. ज्यांनी एक वाटीभरच खाल्ली तो आनंदाने खाल्ली, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा उपभोग घ्यायला तो मोकळा झाला. असंच परमेश्वर आपल्यासमोर चांगलं वाईट दोन्ही ठेवतो. आपण काय करतो हा आपल्या त्याच्यानुसार आपल्याला फळ मिळत राहतं. पण भगवान सांगतात ते या आगव्याची अभिप्राव काही <clears throat> जे हे भूतसृष्टीचे काय, मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू. ऐसे राये अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपुलिया काजा, तैसा प्रकृती संग माझा एर करणे हे याचे. भूतसृष्टीमध्ये मी स्वतः काहीच करत नाही, मी फक्त साक्षी आहे प्रत्येकाला. प्रत्येकाच्या हृदयात जो आत्मा आहे तो काय साक्षी आहे. तुम्हाला आत्मा सांगत असतो हे पाप करू नको तरी माणूस करतो. आत्मा काही वाई वाकडं चालतो का? लगेच हार्ट अटॅक आला नाही. तो पाप करायचं पाप कर, पुण्य करायचं पुण्य कर, मी साक्षी आहे. जेव्हा तू वरती जाशील तेव्हा मीच भगवंताला सांगणार यांनी काय काय केलं, नाही का. भगवंत समजून आपल्याला ते सांगतात आहे की राजगुह्य राजयोग म्हणजे काय, तर हे गूढ ज्ञान आहे की देव कसा आहे, देव कुठं आहे, देवाची अनुभूती कशी येते. तर ही सृष्टीची प्रत्येक आपण कृती जर पाहिली, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, झाड वाढतं, फळं येतात, पानं गळून जातात, पुन्हा नवीन पानं येतात, माणसं जाग नवीन निर्माण होतात, पुन्हा मरतात, नाही का, भूकंप होतो, पूर येतो, हे सगळे परमेश्वराची रूपं आहेत. त्या रूपांकडं आपण पाहिलं की आपले हात आता जोडले जातात की त्याच्या इतकं ऐश्वर, त्याच्या इतकी सत्ता कोणामध्येही नाही. किती भले मोठमोठे प्र विज्ञान शोध लागू दे, भूकंप कोणी वाचवू शकतंय का? भूकंप होणार नाही अशी क्रिया करू नाही. ज्वालामुखीचा उद्रेक थांबू शकताय का? नाही.
पाऊस, खूप पाऊस पडला, थांबवा रे पाऊस थांबवा, काहीतरी विमान सोडा, बाम सोडा, होतं की नाही? त्याच्या ताकदीपुढं कोणाचीच ताकद चालत नाही, म्हणून तो परमेश्वर आहे. परमेश्वराला काय तर त्याचा षड गुण त्याच्यामध्ये आहे, ते कोणामध्ये नाहीत, म्हणून भगवंत आपण त्याला मानतो. भगवंत समजून सांगतात आहे की माझ्यावर श्रद्धा ठेव म्हणजे मी तुला अनुभवायला येईल. आपण सुद्धा परमेश्वर मनापासून श्रद्धा ठेवा. आपल्या वाटेला जे काही सुखदुःख आलं ते परमेश्वराची कृपा आपल्याला त्याने ते भोगायला पाठवलेलं आहे. आपल्याच मागच्या जन्मीची ती फळं आहेत. या जन्मी चांगलं कर्म करायचं, चांगलं बोलायचं, चांगलं दानधर्म करायचा, ते पुढचा जन्म आपल्याला अधिक चांगला मिळेल. आज आपण इथं थांबूया. आपलं हे चोवीसावं प्रवचन संपलेलं आहे. पुन्हा सगळ्यांना एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना पाठवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.